अशा किती घटना देशात होत असतील आणि ही क्रूर मानसिकता जी आहे ती बदलली पाहिजे. भारतामध्ये काही असे राज्य आहेत की ज्या ठिकाणी रात्री 12 वाजता जरी मुलगी गेली तरी ती सेफ येऊ शकते घरी. पण असे काही राज्य आहेत ज्या ठिकाणच्या सगळ्या या पुरुषांच्या डोक्यामध्ये काय केलेलं आहे, त्यामध्ये मी सगळ्यांना दोष देत नाही, पण किमान 10-15% असे निश्चितच आहेत की त्यांना असं वाटतंय की ह्या मुली म्हणजे महिला म्हणजे किसगलती आहे. हे संस्कार आहेत, ते संस्कार चांगले व्हायला पाहिजे. आई वडिलांचे संस्कार, आपल्या घरामध्ये बहीण आहे, आपल्या घरामध्ये आई आहे, त्या ज्या भावना आहेत. मग सरांनी सांगितलं चांगलं की आजचं सोशल मीडिया आहे, मोबाईल आहे, त्यामुळे जास्त विकृती वाढत आहे. हे तर आहेच आहे. याच्याही अगोदरपासून आपल्याला मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे की महिला म्हणजे ही एकदम खालची आहे, तिला तुम्ही किती खाली पाडलं तरी चालते, अशा अशा स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये वर्णन आहे. तर हे जे काही गोष्टी आहेत ह्या पूर्वीपासूनच्या गोष्टी आहेत, महिला अत्याचाराच्या गोष्टी आहेत. आणि हे आता कलकत्त्याच्या डॉक्टर महिलेवर अत्याचार झालेला आहे, 4 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार झालेला आहे. आणि त्यामध्ये लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की एका मंत्रालयीन पातळीवर हे प्रकरण गुन्हा दाखल करू नका असा हस्तक्षेप होतो आहे. ही महाराष्ट्राला, पूर्ण महाराष्ट्राला शर्मेने खाली मान खाली करण्याची गोष्ट आहे. म्हणून हे बदल जो आहे हा बदल सगळ्यांना मिळून आपल्याला करायचा आहे. आपल्या भावांना, आपल्या वडिलांना एका पेपरला बातमी आली की आपल्या स्वतःच्या मुलीवर एका बापानं बलात्कार केला, जायचं कुठं त्या मुलीनं, कुणाकडे नाही बघायचा. ही परिस्थिती आज देशात निर्माण झालेली आहे. या सगळ्यांचा मुकाबला तुम्हा आम्हाला करायचा आहे. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थिनी आल्या, विद्यार्थिनी समोर आल्याशिवाय हा बदल होणार नाही. सरकारला सुद्धा जाग आली पाहिजे, यासाठी काही प्रबोधनाची मोहीम घेतली पाहिजे. आणि या सगळ्या ज्या अश्लील ज्या सगळ्या गोष्टी व्हॉट्सअपवर, फेसबुकवर आहेत त्या तातडीनं बंद केल्या पाहिजे. याच्यासाठी सुद्धा देशात मोहीम होणं आवश्यक आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जायचं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष म्हणून या सगळ्या मोहिमेमध्ये आम्ही सामील आहोत आपल्यासोबत. आणि अत्यंत अत्यंत आपल्या देशाला जर वाचवायचं असेल, आज महिला कुठं जात नाही. आज कल्पना चावलासारखी महिला अंतराळवीर होते आहे, तर महिला काय करू शकत नाहीत? अनेक महिला आपल्या देशाच्या प्राईम मिनिस्टर झाल्या आहेत, राष्ट्रपती झालेल्या आहेत. महिला काय करू शकत नाहीत, मिलिटरीमध्ये आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला या गोष्टीचा निषेध करतोय आणि या नराधमांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून जनतेला एक दहशत निर्माण झाली पाहिजे अशा लोकांना की या गोष्टी बंद झाल्या पाहिजे. एवढं मी या ठिकाणी बोलतो. आपल्या मुद्द्यावर सर.